2650ला 7 कॅरेट.
आर्यनला काय 7 जाळ्या बाबा टाकला.
बाबा व्हेरायटी कोणती हो? पंचगंगा का बाबा?
हा पंचगंगा.
दादा काय भाव गेला वांग? लेबल आहे याचं? बघू त्याच्या जाऊ दादा. 1900 रुपयाला 8 कॅरेट. कोणती व्हेरायटी?
मेघना मेघना.
लिलाव चालू आहे मित्रांनो. 411 रुपये कॅरेट. PMG का काय तरी. 3450ला 9 कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती याची?
व्हरायटी नाही सांगता यायची,
माहीत नाही. किती कॅरेट आणले आज? 10 कॅरेट. ह्या का
हा जायले 415 रुपये.
याचं लेबल आहे का?
हा काय
8300ला, 8300ला क्वालिटी आहे ना?
20 कॅरेट.
8300ला 20 कॅरेट. 520 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
त्या भावालाच माहिती भाऊ काय ते कोणती.
कुठले तुम्ही? गाव कोणतं आपलं?
कोपरगाव.
कोपरगाव, अहमदनगर. एवढं दुरून आले. चला बरं आहे.
एकदम भारी.
520, 520 ना?
हा काय
आणि अशा प्रकारचा बदला माल 100 रुपये कॅरेट. दादा हा माल 100 गेला ना?
हा हो गेला व्हायचा का अजून?
100 रुपये.
6050ला 10 कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती?
यांचा.
एंजा व्हेरायटी. 290 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती मामा?
शाईन.
शाईन. किती कॅरेट आणले दादा?
40 कॅरेट.
कुठले गाव कोणतं आपलं?
इगतपुरी.
इगतपुरीहून आले. एवढं लय दुरून आले.
500 मागच्या वेळेस गेला.
तेच. 1475ला 4 कॅरेट.
4 जाळ.
कोणती व्हेरायटी?
शाईन व्हरायटी.
किती कॅरेट आणले?
4 कॅरेट होते.
चारच. अजून काय आणलं?
नवीनच चालू झाले ना.
नेमकी चालू झाली.
हां.
कुठले गाव कोणतं आपलं?
सांजेगाव.
तालुका?
इगतपुरी.
धन्यवाद. काय म्हणते शाईन ना?
शाईन.
आजचे चायना काकडीचे बाजारभाव झालेले आहेत. माझं नाही, 160 रुपयापासून ते 230 रुपयापर्यंत कॅरेट. 160 ते 230 रुपयापर्यंत कॅरेट. अच्छा माल आया ही नहीं ना? लेकिन अच्छा माल नहीं आया ना? आया था. अशा प्रकारचं वांग, बारटोक वांग गेलेलं आहे 100 रुपये कॅरेट. चांगला जर माल असला तर भाव आहे 200 रुपयापर्यंत कॅरेट. चांगला नाही असा 100 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? निर्मल का? लेबलं एवढे कुठाने लेबलाचे. 1050ला 6 कॅरेट. ठीक आहे.
दाखवले. हा, दोन.
2100 रुपयाला 9 कॅरेट.
125 रुपये वजन. मामा काय भाव गेली? 255. 55 ना? 255 रुपये वजन. कोणती व्हेरायटी आहे मामा? हा,
टेट्रस आहे, टेट्रस.
टेट्रस. 255 रुपये वजन. 270 रुपये वजन. कोणती व्हेरायटी मामा? 270 रुपये ओझं. 10 नग.
मौसी से लिए बोला इसको कांदा 3.5 लाख.
चालू आहे 425 चालू आहे.
काय को 4.25
425. दादा फायनल काय भाव विकला? फायनल काय भाव विकला? 410.
किती जाळा घ्यायची?
नाही, भाव काढायचा आहे फक्त बस. 410 रुपये. आ 410 फायनल 400.
380 रुपये 380 रुपये.
380 रुपये. अच्छा, गाडी लय भरली हो फुल. 380 रुपये कॅरेट.
कमी नाही मागितलं 3.5 रुपये.
शाहू आहे ना? शाहू टोमॅटो 400 फायनल. 400 रुपये कॅरेट. दादा ब्रोकली?
कोणाची गाडी? तुम्ही गाडी आणली का? कोणती? आम्हाला
250 रुपये कॅरेट.
थांबा एक मिनिट थांबा. आमचा ते काय म्हणायचा उद्देश नाही. मी काय म्हणतो,
हे काय हे चालतं निघत 1-2 किलो फटका निघतो आम्हाला.
अहो एखाद्या किलो मध्ये अहो भरती तशी आहे ना, खालची बघा ना भरती कशी आहे आमची.
काय बरोबर भरती भरती तिथे आम्हाला असा जीव काढून लय तुम्हाला आम्ही चपट्याने जाऊ तिथे लय जीव काढला तुम्हाला.
अरे भाऊ आम्ही लय जीव काढतो, आमचं फुकट नाही जायचं आलं.
मग काय
काय भाव आहे? किती?
बरं काय बोल काय करतो
3 रुपये सांगितले. द्यायचं आण.
आबा आम्हाला ते घ्यायचं असलं म्हणून आम्ही ते लोकांना का नाही जायचं आणि पुढे हे नाही.
योग्य तर मागा, तर मजुरी तर सुटू दे आमची इथं.
तुमची मजुरी आमची गाड होती तिथं काय सांगू तुम्हाला, लक्की मध्ये काय सांगायचं
नाही.
तुम्हाला? बोला.
टमाटा तो 200 रुपये
हा
तो 300 सांगितलं. बोला.
काय करतो, देतो का भाई?
द्यायला चांगले ना.
200 रुपये.
चालूच आहे आपला इकडे.
अरे यार, जाय तो काम कर.
पाणी बॉटलचं काय?
नाही नाही, आहे आहे माल आहे, आहे माल. कोणती व्हेरायटी? लालिमा. किती म्हटले? 110.
110 सांगतोय, 100 जातोय.
100ला जात आहे. काय कॅरेट हो? काय कॅरेट? नग.
जास्त नाही, थोडी थोडी काढायची. 16-17 आहे.
फायनल काय भाव हो दादा?
1 किलोला बरोबर आहे.
फायनल काय भाव आहे? कोणती व्हेरायटी? सेंट.
गाडी भरायची, गोणी घ्यायची, खूप स्टॉप घेऊन यायची.
230 रुपये कॅरेट.
दररोज 2-3 गाड्या पॅक होत्या.
230. काय भाव मामा?
230.
230. फायनल काय भाव विकली हो? फायनल काय भाव विकली?
फायनल चालू आहे माल, माल त्याच भावानं चालू आहे.
230 रुपये. 12 नग. दादा भेंडी हो कशी दिली
हा
भेंडी?
भेंडी दिली ना 450.
450 रुपये कॅरेट. राधिका का?
हा
राधिका कोणती व्हेरायटी?
ये टकाटक टकाटक.
काय टकाटक नवीन व्हेरायटी.
हा.
ये बाय दिस घ्या तुम्ही, मी नाही घेतो. 350 रुपये कॅरेट. 350 म्हणतात ते. तलवार मिरची.
माझ्या दोन आहे, मी आले पैसे.
ही कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती आहे माहीत नाही. 1750 रुपये. हे घ्या, ते लेबल ठेवून द्या.
सोडा नाही. 2600 रुपये क्विंटल घेवडा.
हो हो.
कोणती ही का? कोणती व्हेरायटी? वैष्णवी.
हा,
नक्की वैष्णवी व्हेरायटी राहते ना सर? ही कोणती आहे?
एकच आहे सगळे पाच पोते.
व्हेरायटी माहीत नाही मग मला. ठीक आहे, चला गेलेला आहे. दादा काय भाव गेला हो घेवडा? एक मिनिट, जाड आहे थोडा नाही का? 2705. याच्यावरती नाही भाव?
गेले.
ठीक, धन्यवाद. दादा काय भाव गेली? 1300 रुपये.
बरं आहे ना.
लेबल आहे का याचं? याच्यात जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही?
काय माहिती आता तिकडे काय भाव गेला. आमचं 13 रुपये गेले.
तुमचा 1300 गेला,
काय 1300 1500 पर्यंत दीडच्या आत.
1500पर्यंत. ठीक आहे.
कुरमुरे गेले 16 रुपये.
कोणता? कुरमुरावाल 1600. त्याच्यावरती
तिकडे काय माहिती आता काय भाव गेले. काय
हा का? 1605 रुपये क्विंटल कुरमुरावाल. काय जाऊ त्या शेतकऱ्यांना माहीत आहे. एक मिनिट दादा. अशा प्रकारचा अंकुरवाल बघू. 1355. याच्यात वरती भाव नाही का याच्या अजून?
आहे ना.
कुठपर्यंत आहे?
नाही गेला 1550 1600 गेला.
1600पर्यंत ना? ठीक.
आज मार्केट रिवर्स आहे थोडं.
आज कमी आहे नाही का? ठीक. जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत आहे याच्यात?
आज थोडं मार्केट डाऊन आहे.
बंद असल्यामुळं नाही का?
हा, 2000 रुपयापर्यंत.
आहे का लेबल आहे का बघू? 1850 रुपये क्विंटल. चंद्रकोर ना?
हा, चंद्रकोरे.
बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो. आजचे बीटाचे हायेस्ट बाजारभाव झालेले आहेत 2000 रुपयापर्यंत क्विंटल. इकडं कोबीची आवक आलेली आहे. आजचे कोबीचे हायेस्ट बाजारभाव आहेत 1500 रुपयेपर्यंत क्विंटल. कोबीची आवक एवढी आहे. हायेस्ट बाजारभाव 1500 रुपयापर्यंत क्विंटल पत्ता कोबी. आजचे गाजराची आवक पाहू शकता मित्रांनो. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत. हायेस्ट बाजारभाव 1600 रुपयेपर्यंत क्विंटल. गावठी कोथिंबीर 1700 रुपये शेकडा.
बघू. 1785.
2800. 18 19.
1800. अच्छा,
चांगला आहे.
तरी 1.5 किती 1 किलो आहे ना वजन? 1 किलोच्या पुढंच आहे. ही चायना आहे ना दादा? छानानी. अच्छा, छानानी कोथिंबीर 230 रुपये शेकडा. 230.
ज्ञानेश्वर भाऊ.
हां बोला, नमस्कार.
छान झाले दिवसातून आले.
हो, 450 रुपये शेकडा. 450. अशा प्रकारची शेपू 1300 रुपये शेकडा. 500 रुपये शेकडा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे मामा?
जास्तीत जास्त 700 750.
कमी का झाले? काल तर जास्त होते भाव.
हे मार्केट बंद आहे ना परवा, त्याच्यामुळे आवक वाढली थोडी.
ठीक आहे, ठीक आहे. 500 केलेले आहे ना. अशा प्रकारची मेथी गेलेली आहे 700 रुपये शेकडा. 700.
आज सगळ्याचा मॉडेल नाही शिकणी बरं का.
700 रुपये शेकडा.